मित्रांनो, तुम्ही रोज सकाळी उठल्यावर वर्तमानपत्रात किंवा न्यूज चॅनलवर अनेक आर्थिक बातम्या ऐकत असाल. जीडीपी वाढला, महागाई वाढली, शेअर बाजार कोसळला किंवा नवीन नोकरीच्या संधी उपलब्ध नाहीत. हे सगळे आकडे आणि बातम्या ऐकून अनेकदा गोंधळ होतो, बरोबर? पण तुम्हाला माहीत आहे का, या प्रत्येक आकड्यांचा आणि बातमीचा संबंध थेट तुमच्या रोजच्या जगण्याशी आहे. तुमच्या खिशातले पैसे, तुमच्या घरचे बजेट आणि तुमचं भविष्य या सगळ्याचा थेट संबंध देशाच्या अर्थव्यवस्थेशी आहे. तर आज आपण याच विषयावर बोलणार आहोत. भारताची अर्थव्यवस्था नक्की कोणत्या दिशेने चालली आहे? आपण खरोखरच आर्थिक महासत्ता बनण्याच्या मार्गावर आहोत का? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या सगळ्यांचा तुमच्यावर काय परिणाम होणार आहे? चला जाणून घेऊया. नमस्कार मंडळी, माझं नाव नितेश. आपण पाहत आहात मराठी मत यूट्यूब चॅनेल. कोणत्याही अर्थव्यवस्थेची स्थिती समजून घेण्यासाठी काही महत्त्वाचे आकडे आणि अहवाल पाहणे आवश्यक आहे. एन एस ओ म्हणजेच केंद्रीय सांख्यिकी कार्यालयांच्या ताज्या आकडेवारीनुसार भारताचा जीडीपी विकास दर मागील तिमाहीमध्ये सात दशमलव आठ टक्के इतका नोंदवला गेला आहे. हा दर अनेक तज्ज्ञांच्या अंदाजापेक्षा जास्त आहे. यामुळे भारत जगातील सर्वात वेगाने वाढणारी मोठी अर्थव्यवस्था दिसून येते आणि नुकतेच जपानला मागे टाकून भारत जगातील चौथी अर्थव्यवस्था बनली आहे. स्टँडर्ड अँड पुअर्स आणि फिच यासारख्या आंतरराष्ट्रीय रेटिंग एजन्सींनी भारताच्या अर्थव्यवस्थेबद्दल सकारात्मक मत व्यक्त केले आहे. त्यांनी म्हटले आहे की जागतिक आव्हानांना तोंड देत असतानाही भारतीय अर्थव्यवस्था मजबूत स्थितीत आहे. त्याचबरोबर फॉरेक्स रिझर्व्ह म्हणजे भारताचे परकीय चलन साठे मजबूत आहेत. मात्र अमेरिकेने काही भारतीय वस्तूंवर लावलेले आयात शुल्क, टॅरिफ आणि जागतिक व्यापारामधील बदल हे आपल्या निर्यातीसाठी काही प्रमाणात आव्हानात्मक ठरू शकतात. तरी आपण आपली अर्थव्यवस्था केवळ आकडेवारीवर आधारित नाही. अनेक सकारात्मक गोष्टींमुळे भारतीय अर्थव्यवस्थेला गती मिळत आहे. उदाहरणार्थ सांगायचं झालं की डोमेस्टिक डिमांड म्हणजेच घरेलू मागणीमुळे भारताची अर्थव्यवस्था प्रामुख्याने अवलंबून आहे. सणासुदीच्या काळात वस्तूची खरेदी वाढणे आणि ग्रामीण भागातून मागणी वाढणे हे अर्थव्यवस्थेसाठी फार महत्त्वाचे ठरते. सेवा क्षेत्र आणि उत्पादन क्षेत्र यांची चांगली कामगिरी सुरू आहे. स्मार्टफोन आणि इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे उत्पादन भारतात मोठ्या प्रमाणात वाढल्यामुळे आयात करण्याचे प्रमाण कमी झाले आहे. इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजेच पायाभूत सुविधावर सरकारचा खर्च वाढत आहे, ज्यामुळे रोजगार निर्मिती होत आहे आणि आर्थिक क्रियाला चालना मिळत आहे. तरी आपली अर्थव्यवस्था चांगल्या मार्गावर असली तरी काही आव्हाने आपल्यासमोर उभे आहेत. महागाई, रोजगार निर्मिती, आर्थिक वाढीनुसार रोजगार निर्मितीचा वेग वाढणे तेवढाच आवश्यक आहे. महत्त्वाचं म्हणजे उत्पन्नातील असमानता. देशाची आर्थिक वाढ होत असतानाही संपत्तीची वाटणी अजूनही असमान आहे, ज्यामुळे काही लोकांच्या उत्पन्नात फारशी वाढ झालेली नाही. हा मुद्दा थोडा वेगळा आहे. तरी सुद्धा एकूणच पाहता भारताची अर्थव्यवस्था मजबूत स्थितीत आहे आणि भविष्यासाठी आशादायकही आहे. जागतिक स्तरावर अनेक संकटे असतानाही भारताने स्वतःची क्षमता सिद्ध केली आहे. मात्र महागाई आणि रोजगारसारख्या समस्यावर सरकारला लक्ष देणे गरजेचे आहे.
तुमच्या मते भारताची अर्थव्यवस्था अजून मजबूत करण्यासाठी सरकारने कोणत्या गोष्टीवर अधिक लक्ष दिले पाहिजे? कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी मी तुमची रजा घेतो. जय महाराष्ट्र.